नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत जुन्या मापाच्या ब्लाउज वरतून मापे कशी घ्यायची. हा आपला जुना ब्लाऊज आहे कस्टमरचा. या ब्लाऊजवरून आपल्याला आपल्या ब्लाऊजची मापे घ्यायची आहेत. आपण सर्वप्रथम उंची मोजून घेऊया. ब्लाऊजची उंची मोजत असताना आपल्याला मागच्या साईडने उंची मोजायची, शोल्डर मोजायचा. आपला शोल्डर आहे 2.5 इंच तयार आणि आपल्या ब्लाऊजची उंची आहे 14 इंच. तर आपल्याला अर्धा इंच तयार उंची जास्त करायची आहे, म्हणजेच 14.5 इंच. समोरचा गळा मोजायचा आहे आपल्याला 6.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे 7 इंच. मोंढा मोजायचा आहे आपल्याला, आपला मोंढा आहे 6.5 इंच. आपण आपल्या ब्लाऊजचं शोल्डर डायरेक्ट शोल्डरवरतून पण मोजून घेऊ शकतो आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. समजा आपलं जर अडीच शिलाई मार्जिन असेल, अडीच इंच तयार शोल्डर असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे 3 इंच शोल्डर घ्यायचं. आपल्याला रुंदी मोजत असताना ब्लाऊजच्या हुकाच्या साईडने रुंदी मोजायची आणि मधल्या भागातून रुंदी मोजायची. आपली या ठिकाणी रुंदी आहे 10 इंच, म्हणजेच आपला हा 40 साईजचा ब्लाऊज आहे. प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला इथं वाढवायचा आहे. आता आपण आपल्या कस्टमरचा कुठला ब्लाऊज आधी शिवायचा ते पाहूया. एकाच कस्टमरचे आपल्याकडे 6 ते 7 ब्लाऊज आलेले आहेत. हा आहे एक ब्लाऊज, हा आहे दुसरा ब्लाऊज. आता ह्याच्याच अस्तरचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. हा तिसरा, हा आहे चौथा, हा पाचवा, हा 7, 6 आणि हा 7. 7 ब्लाऊज आहेत आपले. आता आपण हा निळ्या कलरचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला अस्तरची घडी करून घ्यायची आहे. 1 मीटर अस्तर आहे. आता आपण याची घडी करून घेऊया. अर्ध्यातून आपल्याला घडी घालायची आणि बाकीचा भाग स्लीव्हसाठी आपल्याला ठेवायचा. इथं थोडासा चुना पडल्या होत्या तर त्यासाठी मी इथं प्रेस करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या फिनिशिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही येणार.
आपण या ठिकाणी प्रेस करून घेतलेला आहे आपला हा अस्तर. अस्तर प्रेस केल्यावरती आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आता आपण मापे टाकायला सुरुवात करूया. आता आपल्याला आपल्या तयार ब्लाऊजमध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे, म्हणजे आपल्याला 14.5 इंचाचा तयार ब्लाऊज पाहिजे. त्यासाठी आपण 15.5 इंच उंची घेणार आहोत. उंची 15.5 इंच, आपला गळा 2.5 इंच राहील. आपल्या कस्टमरचं 10च्या खाली जर छातीचं माप असेल तर 2.25 गळा घ्यायचा, 10 किंवा 10च्या वर असेल तर 2.5 इंचाचा गळा घेऊ शकता. 3 इंच आपण शोल्डर घेणार आहोत. 2.5 इंच आपलं तयार शोल्डर आहे आणि आता आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे 3 इंच घेणार आहोत. आपण इथं मोंढा घेणार आहोत 6.5 इंच. छातीचं माप 10 आणि 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 12 इंच आपण इथे रुंदी घेणार आहोत. 2 इंच शिलाई मार्जिन. आपण पूर्ण ब्लाऊजची रुंदी 12 इंच घेणार आहोत. खालच्या साईडने पण 12 इंच जो घेऊन हे दोन्ही जॉईंट जोडून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी मोंढा टाकणार आहोत. पाठीमागचा मोंढा आपल्याला 1.5 इंचावर टाकायचा. आता या ठिकाणी आपल्याला आपला गळा टाकायचा. गळा टाकण्यासाठी आपल्याला ब्लाऊजचा गळा मोजण्याची काही गरज नाही. आपल्या जी पाठीची गळ्याची पट्टी असते ना, ती पट्टी आपल्याला डायरेक्ट कापडावरती ठेवायची आणि वरती शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचं एक्स्ट्रा आणि आपला गळा मार्किंग करायचा. अशा खूप सोप्या पद्धतीने आपण इथं आपला गळा तयार करू शकतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण गळ्याचं मेजरमेंट घेण्याची गरज नाही पडणार. आता या ठिकाणी आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. आता गळ्याला आकार दिलेला आहे. आता आपण समोरचा भाग लगेच या ठिकाणी टाकून घेऊया. समोरचा भाग टाकत असताना आपल्याला आपल्या ब्लाऊज पाठीमागच्या भागापेक्षा अर्धा इंच उंची वाढवायची असते. 15.5 इंच मी पाठीमागच्या भागाची उंची घेतली आली, तर आता आपण समोरच्या भागाची उंची 16 इंच घेऊया, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा, कारण हा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपल्याला पाठीमागच्या मापापेक्षा समोरच्या मापामध्ये अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची असते. या ठिकाणी आपण आपला गळा टाकूया, जो की 7 इंचाचा आहे. 6.5 इंच तयार गळा आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. गळ्याला मार्किंग करून घेऊया.
ब्लाऊज कटिंग करत असताना बंद भाग आपल्या साईडनं येईल याची काळजी घ्यायची. आपल्याला बंद भाग आपल्या साईडनेच ठेवायचा आणि नंतरच ब्लाऊजची मापे टाकायची. आता आपण गळा टाकून घेतलेला आहे. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. मोठ्या साईजचा हा ब्लाऊज आहे. आता आपण मोंढा टाकून घेऊया. 6.5 इंच मोंढा, समोरचा आणि पाठीमागचा दोन्ही मोंढे आपल्याला सेम ठेवायचे आहेत. आता आपण रुंदी टाकून घेऊया. 10 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 12 इंच आपण ब्लाऊजची रुंदी आहे वरच्या साईडची, छातीच्या साईडची. 1 इंचावर आपण समोरचा मोंढा टाकणार आहोत. लक्षात असू द्या, पाठीमागचा मोंढा 1.5 इंचावर आणि समोरचा मोंढा 1 इंचावर घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा समोरच्या भागाला 1 इंच रुंदीमध्ये एक्स्ट्रा घ्यायचं असतं, जेणेकरून आपल्याला तिथे पफसाठी, आपल्याला पफ देण्यासाठी 1 इंच लागतो. तर खालच्या साईडला मी 13 इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडला 12 इंच. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. कटिंग केल्याच्या नंतर मग मी तुम्हाला प्रिन्सेस कटला आकार कसा द्यायचा ते दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल, जेणेकरून आपल्याला ब्लाऊजवरतून मापे घेण्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. आता आपल्याला हे दोन्ही भाग कट करायचे. आपल्या कस्टमरचं ब्लाऊज छातीचं माप जर 10 इंच असेल, 10 इंचाच्या जर खाली असेल तर तुम्ही 2.25 पाठीमागचा आणि समोरचा गळा घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गळा खूप मोठा होणार नाही. आणि 10 किंवा 10च्या वर असेल तर तुम्ही कंपल्सरी 2.5 इंचाचा गळा घ्यायचा आहे. आता ह्या माझ्या कस्टमरचा अगदी तंतोतंत 10 इंच छातीचं माप आहे, त्यामुळे मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे, हे लक्षात राहू द्या. आता हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण समोरच्या भागाला आकार कसा द्यायचा ते पाहूया. त्याआधी आपण 16 इंच उंची घेऊ आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून टाकू.
एवढ्या मोठ्या मापाचा जर ब्लाऊज तुम्ही कट करत असाल तर तुम्ही 1 मीटर अस्तर घ्या. मी पण 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. आता रुंदी आपण 13 इंच घेतलेली आहे. कमरेच्या साईडला 13 इंच आणि छातीच्या साईडला 12 इंच. आता या ठिकाणी 3.5 इंचावर आपल्याला एक टिक करायची आहे, त्यासमोर 1 इंच. आता इथं आपल्याला प्रिन्सेस कटचा टक्स पॉईंट द्यायचा आहे. इथं मी 5.5 इंच घेतलेला आहे, कारण आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजची उंची भरपूर आहे. 5.5 इंच आणि या 1 इंचावरून आपल्याला आपल्या प्रिन्सेस कटला आकार द्यायचा आहे. हा एक इंच एक्स्ट्रा याच्यासाठी घेतला आहे खालच्या साईडने, जेणेकरून हा आपला पफ आहे तो शिवण्यात गेल्याच्या नंतर आपलं 12ला 12 इंच रुंदी जशास तशी राहते. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल आलं तर मला कमेंट करून विचारा, मी अजून डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता आपण हा मधला जो 1 इंचाचा अंतर आहे तो पण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं प्रिन्सेस कट 40 साईजचं अस्तर कटिंग जुन्या ब्लाऊजच्या मापावरून मापे घेऊन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा आणि मला तुमचा सपोर्ट भरपूरपणे राहू द्या. तोपर्यंत धन्यवाद.